Yes sir. काय स्पर्धा आहेत आणि काय त्याचं?
MES Maharashtra education society प्राथमिक शाळांसाठी क्रीडा स्पर्धा आयोजित करते. अशी आयोजित करणारी ही एकमेव संस्था आहे. प्राथमिक शाळांसाठी सबंध राज्यात अशा कुठेही स्पर्धा होत नाही. चार खेळांचा याच्यामध्ये अंतर्भाव असतो: लंगडी, गोल खो खो, सूर्यनमस्कार आणि डॉजबॉल, ज्याच्यातनं लहान मुलांच्या क्रीडा काही ना काहीतरी गोष्टी डेव्हलप व्हाव्या असा याच्या मागचा उद्देश आहे. ह्या सगळ्या निवासी असतात आणि 1200 मुलं या ठिकाणी 3 दिवस निवासाला असतात आणि त्यांच्या राऊंड रॉबिन पद्धतीने या सगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. त्यांच्यातले क्रीडागुण विकसित व्हावे हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि त्यांनी मैदानावर खेळावं. आजकालच्या जगात आपण बघतो, बाहेरची इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि याची प्रलोभनं खूप आहेत आणि मुलं घरातनं बाहेरच पडत नाहीत. त्याला पूर्णपणे छेद देऊन ते तंदुरुस्त कसे राहतील हा करण्यासाठी हे 14 वर्षापूर्वी हे सुरू झालेलं आहे ॲक्टिव्हिटी आहे. हे याचं 14वं वर्ष आहे. दरवर्षी MESच्या वेगवेगळ्या शाळांमध्ये याचं आयोजन केलं जातं.
कधी ते कधी स्पर्धा आहेत?
23, 24, 25 जानेवारी 2026 या दिवशी या स्पर्धा आहेत. 20 शाळांमधनं 1200 स्पर्धक याच्यामध्ये वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात भाग घेणार आहेत.
बक्षीस काय असतं त्यांना?
याच्यामध्ये प्रत्येक मुलं आणि मुली वेगवेगळ्या स्पर्धा होतात. प्रत्येक खेळासाठी मुले आणि मुलांना वेगळा करंडक दिला जातो आणि त्याचबरोबर वैयक्तिक जे खेळाडू याच्यामध्ये चमकतात त्यांना वेगळं बक्षीस दिलं जातं. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रशस्तीपत्रक आणि मेडल पण दिलं जातं. त्याचबरोबर जनरल चॅम्पियनशिपची वेगळी ट्रॉफी पण आम्ही याच्यामध्ये देतो. याचा उद्देश हाच आहे की लहानपणापासून या मुलांचे काही ना काहीतरी क्रीडा गुण विकसित व्हावेत. लहान मुलांना कळत नसतं की माझ्यामध्ये काय स्किल्स आहेत आणि मी काय करू शकतो. या निमित्ताने जर का क्रीडा शिक्षक आणि त्यांचे प्रशिक्षक यांना जर कळलं की या मुलात या या गोष्टी आहेत आणि पुढे तो या वेगवेगळ्या प्रकारामध्ये काही ना काहीतरी करिअर करू शकतो, चमकू शकतो, तर ते डेव्हलप व्हावे आणि पुढे माध्यमिक शाळांमध्ये, कॉलेजमध्ये असे खेळाडू विद्यार्थी आपल्याला मिळावेत, ही याच्या मागची कल्पना आहे.